मित्रांनो दिलेली पदावली पहा ही पदावली सोडविताना खूप मुलांच्या चुका होत्या त्या चुका होऊ नये म्हणूनच माझा हा प्रयत्न आहे सर्वांसमोर तुम्ही सुद्धा ट्राय करा पदावली अचूक येते का पहा सर्वप्रथम मित्रांनो पदावली कोणतीही असू द्या कंचे भागबेव हो। हा नियम आपल्याला माहित असायला हा बोर्ड मास ओके कंस चे भागाकार गुणाकार बेरी वजा बाकी या ठिकाणी सुद्धा मित्रांनो सर्वप्रथम चे आपण सोडून घेतलं पाहिजे तुम्ही पहा तुमची चूक कुठे होणार आहे तुमचं सुद्धा उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा चारशे भागिले वीस चे पाच छे म्हणजे मित्रांनो या ठिकाणी गुणाकार अधिक या ठिकाणी डायरेक्ट गुणाकार केला तरी चालतो पंधरा गुणिले पाच पुढची एक स्टेप आपली कमी पडेल पंच्याहत्तर वजा वीस ओके या ठिकाणी चूक कुठे होते पहा तुमची सुद्धा चूक होत असेल मित्रांनो काही मुलांची या ठिकाणी मुलं काय करतात वीस चे पाच म्हणले की फक्त वीस आस गुणिले पाच करतात आणि या वीस न चारशे ला भागतात तुम्ही तसं केलात का तसं करू नका सर्वप्रथम चे असल्यास हा गुणाकार तुम्हाला कंसात करा मित्रांनो तेव्हाच तुमचं उत्तर अॅक्युरेट येणार आहे म्हणजे मांडणी कशी होणार बघा चारशे भागिले वीस गुणिले पाच आधी गुणाकार करून नंतरच भागा अधिक पंच्याहत्तर वजा वीस चारशे ला शंभर न भागलं मित्रांनो चार, चार, 75 चार 75 वीश, वीश, उत्तर आलं अधिक पंच्याहत्तर वजा वीस चार अधिक पंच्याहत्तर मित्रांनो एकोणऐंशी वजा वीस मित्रांनो उत्तर आहे मित्रांनो फिफ्टी नाईन मित्रांनो अशा सोप्या सोप्या ट्रिक्स आपल्या विजय कुमार नरवणे या युट्यूब चॅनलवर आहेत स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या प्रत्येक मुलासाठी उपयुक्त आहेत शेअर करा प्लेलिस्ट मध्ये व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा